अरे राजा राणी जोडीना आज तुमना सगळासना प्रेम मुळे इंटरव्ह्यू. लवकरच तुमले युट्यूबवर व्हिडिओ पाहायला भेटाई.
माऊली रामकृष्ण हरी.
Bhushan Dada चालना ना भाऊ, टन्न मारी तू राट. लहान पोरस लेफ्ट देवशा मी राहतच नाही. वन्नू ना भाऊ, मग आपला लाडका लखमापूरले निंबोळाला पाच मशीन ना दंदडप पतडप चालू होतं. वनू चिंचावडले सप्ताह बसेल होता, तवळपासून आमंत्रण दे राहतात. आज योग भेटना. हो भाऊ, पास्ता टन्न मारी तू राट, निवांत बसेल होता. वा, लाडका बजरंग बली न गणू बाप्पा एकाच ठिकाणी बसेल होतात. मन्ना बसून बाप्पाना दर्शन घे घेत इन्स्टा फॅमिली मेंबर भेटनात ना भाऊ. धन्यवाद अमोल भाऊ, मोहन भाऊ, सगळा मित्र परिवार. भंडाराना जेवण म्हणजे एकदम आवडतं जेवण भाऊ. सप्ताहना कार्यक्रम एकदम एक नंबर जाया. चिल्लर पार्टी म्हणे आम्ही सकाळसून वाट पाय राहतो. राजा राणी जोडी चालनी ना भाऊ, टन्न मारी तू राट. ठेपली ग्रॅपलरवर व्हिडिओ शूट चालू होता ना भाऊ. कुठलाच कामात मनी राणी मागे नाही, ती गोष्ट ना मला नक्कीच अभिमान. तिनं पण कौतुक नक्कीच झालं पाहिजे.
11 ते 5 ह्या ड्युटीमध्ये न अडकता आम्ही दिवसभर केव्हाही वाटलं तर काम करायचं, वाटलं तर आपल्याला थोडंसं बसायचं असेल, आपण बसू शकतो. आपण आपल्या मर्जीचे मालक आहोत. आजूबाजूला परिसरासोबत, झाडांसोबत आपलं आयुष्य चाललंय, हे खूप छान वाटतं.
नाना मम्माना मागला मोठा रोल म्हणजे म्हणे कपाताई.
नुकसान होई जास तरी चेहरावर हसूच रास का नाही शेतकरी?
शेतकरीले विलाज नाही ना.
समाधानीच राहणं.
समाधानीच राहणं पडस ना.
लाडका पप्पाजीन त्यासले पण खूप भारी वाट राहीन.
आज पूर्ण कसमादे आणि पूर्ण महाराष्ट्र तुमना रील्स पाही राहना आणि रील्स पाहिसन सकाळीच ना दिवस मा एकदा तरी त्यासना तोंडीना हसू.
धन्यवाद युट्यूब माय मंच टीम आणि लाडकी आजी.
भूषण दादाला भेटालो ना बा आम्ही टन्न मारी तुरा.
सर्वांसना मनपासून धन्यवाद. तुमना सगळ्यांना प्रेममुळे सर्वसाधारण शेतकऱ्या पोऱ्या गाजी ना, ज्यासनी फॉलो केलं नसे त्यासनी पटकन फॉलो करा. धन्यवाद पब्लिक, भेटूत पुढला व्हिडिओ मा. तोपर्यंत अगोदर ना व्हिडिओ पहा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.